किर्तन ऐकणारा सुखी. ते पा, किर्तन चालू केलं, नोट येऊन गेली आणि गजानन दाबूनही टाकली. भाऊ असा पाहिजे नोटा जमा करणार, एक जण लुटणार लुटून देणारा पाहिजे आणि एका जणानं जास्त गडबड नको करू, कामापुरते दे. हा भाऊ आहे माझा, चुलत भाऊ आहे, सक्का भाऊ नाही. याची माय अलग आहे, मा बाप अलग आहे. आणि तुम्ही सख्खे भाऊ असून एकामेकाच्या उरावर बसता. अरे बाबा, एकत्रित राहा. पा अजित दादा जाता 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 एक झाले, शिवसेना बीजेपी एकत्रित आले. आपण कधी आपला कुणबी, तेली, माळी, धनगर, नावी, शिंपी कधी एकत्रित या. भीमाच्या लेकराईले सांगा नाही लागत एक, यमा यमले सांगा नाही लागत एक. आपण कधी इंग्रजाच्या हेच लक्षात आलं की यायचे या भारतावाल्याले फक्त जाती जातीत आणि धर्मा धर्मात भांडणं लावा, म्हणून इंग्रजानं दीडशे वर्ष राज्य केलं आपल्यावर. हे खरं आहे, हे तुम्हाला कबूल करावं लागेल. आपल्या लोकांना जात आणि धर्म ज्याची काही गरज नाही त्याच्या मागं लागेल आहे. आणि म्हणून माणसा भाऊ भावाजवळून दूर गेला. आम्ही नाही गेलो. या दोघांच्या मुळं तुकडोजी महाराज आणि गाडगे बाबा आम्ही एका जागी आलो. बाबा आम्ही दोघं आलो म्हणून एका महिन्यात दोन लाख लोकांना किर्तन ऐकवतो. दोन लाख महिन्यातून सव्वीस दिवस कार्यक्रम आहे. मग तुम म्हणाल लोका तू किती अब्जोपती झाला असेल, तो आल्यावर ईडी लावतो. लावा, माझजवळ काय आहे पाहून घ्या. सत्तर वर्षाची माझी इस्टेट वाढली नाही, सात एकर आहे. दररोज पैसे वाटतो, दहा बारा साळेही वाटतो. काऊन तर मा माईले भेटे नाही. मला कीर्तन पोथी पुराणावर नाही की बा पोथी घेतली आणि बसलो वाचत. सत्य आहे, वास्तववादी आहे. मुरदाळ गोष्टी मी कीर्तनातून मांडत नाही बाया हो. मी कधी बायाईले सांगणार नाही प्रसाद खा.